श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथीनिमित्त वलवाडीत विजयानंद मोरे सर यांच्या वतीने अभिवादन. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील वलवाडी परिसरातील सुवर्णकार समाज मंडळ वलवाडी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक विजयानंद मोरे सर यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. त्यानिमित्तानेच आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथीनिमित्त पूजन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस सुवर्णकार समाज मंडळाचे वलवाडीचे अध्यक्ष प्राध्यापक विजयानंद मोरे सर, सपत्नीक महिला मंडळाचे अध्यक्ष सौ उर्मिलाताई विजयानंद मोरे यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी वलवाडी सुवर्णकार समाज मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक विजयानंद मोरे सर, महिला मंडळाचे अध्यक्ष सौ उर्मिलाताई विजयानंद मोरे, खजिनदार दिलीप रणधीर, उपाध्यक्ष चंद्रकांत पोद्दार व पदाधिकारी प्रकाश वाघ, रमाकांत मोरे, विजय वाघ, राजेंद्र पोद्दार, रवींद्र वानखेडे, रावसाहेब कैलास सोनार आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.